M T V News Marathi.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी परतवाडा येथे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सेवेत कर्मचारी व अधिकारी यांच्या सन्मानार्थ परतवाडा येथे भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या मॅरेथॉन स्पर्धेची सुरुवात सकाळी सात वाजता कोठारा येथून झाली असून स्पर्धेचा शेवट परतवाडा बस स्टँड येथे करण्यात आला. स्पर्धा आयोजकांनी ठरवलेल्या वेळेवरच सुरू करण्यात आली. यावेळी एम टी व्ही न्यूज मराठीचे कार्यकारी संपादक मोहम्मद वसीम शेख हे देखील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते स्पर्धेत सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्रकाचे वाटप करून ही स्पर्धा दोन गटात म्हणजेच मुलींकरिता चार किलोमीटर व मुलांकरिता पाच किलोमीटर घेण्यात आली. ह्यामध्ये विजयी स्पर्धकांसाठी आकर्षक अशी पारितोषिक ठेवण्यात आली. स्पर्धेदरम्यान आयोजक व सहभागी स्पर्धक यांच्याकडून विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. या स्पर्धेसाठी पुणे येथील युवा उद्योजक विजय तिजारे, ओके चहा सेंटरचे संचालक भिकूजी फाटे, दीपक जवंजाळ, सलीम खान व नासिर खान यांचे विशेष सहकार्य लाभले. ही स्पर्धा the great Bhim तरुण मित्र मंडळ भंडराज द्वारा संचालित रोहन युवा स्पोर्ट क्लब शाखा परतवाडा यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत पियुष मसाने, उजेर खान, प्रज्वल हरले, संजय पटेल, प्रथमेश गुडदे, जय पंचबुदे, सलोनी लवाळे, समीक्षा अमजरे, पायल मगरदे, संस्कृती पळसपगार, राधा नागतोडे, कार्तिकी धरपाड हे मॅरेथॉन स्पर्धामध्ये विजेते ठरले.
आमचा हा मॅरेथॉन करण्याचा उद्देश एकच आहे की या मॅरेथॉनमध्ये सर्व जातीचे युवा युल एकत्रितपणे हा इव्हेंट साजरा करतात आणि आमचा जो रोहन नावाचा जो उद्देश आहे, तो मुलगा अकरा वर्षापासून अपंग अठ्ठ्याण्णव टक्के, ज्याला खाता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, अशा लेकराला अकरा वर्ष आम्ही टिकवण्याचे प्रयत्न केले. त्याच्यासोबत बाकी युवा फिट राहावे हाच आमचा एकमेव हा इव्हेंट करण्याचा उद्देश आहे. याच्यासाठी आम्हाला सामाजिक क्षेत्रात जे लोक काम करतात त्यांचं खूप मोठं सहकार्य आहे. अशी अपेक्षा आहे की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी पण या गोष्टीवर लक्ष द्यावे, कारण की आजपर्यंत आम्हाला या सात वर्षात हे इव्हेंट करत असताना कोणत्याच लोकप्रतिनिधी किंवा पक्षाचं या गोष्टीला प्राधान्य प्राधान्य नाही आहे.
माझं नाव सलोनी रामेश्वर लवाडे आहे. मी नेरूळ गंगामाई येथील आहे. मी अमरावतीला इथे प्रॅक्टिस करते. आज परतवाडा येथे सकाळी सात वाजता मॅरेथॉन आयोजित केली होती आणि खूप चांगल्या प्रकारे आयोजन पार पडली. पायलट्स देखील छान म्हणजे सहकार्य केली त्यांनी आम्हाला धावताना आणि काय कार्यक्रम पण खूप चांगल्या प्रकारे आयोजित करण्यात आला. रोहन युवा स्पोर्ट क्लब खूप प्रकारे आय म्हणजे दरवर्षीच मॅरेथॉन आयोजित करतात आणि चांगल्या प्रकारे मॅरेथॉन आयोजित करतात. या मॅरेथॉनमध्ये आम्हाला खूप काही शिकायला मिळते, आम्हाला सहकार्य मिळतात आणि समोर जाण्यास आम्हाला खूप सारी मदत होतात. माझं या मॅरेथॉनमध्ये फर्स्ट क्रमांक आला आणि मला खूप आनंद होतो.
माझं नाव समीक्षा अमझरे. मी अमरावतीला प्रॅक्टिस करते. अम, इथे मरा- युवा रोहन स्पोर्टिंग युवा क्लब जी आहे ती दरवर्षी मॅरेथॉन आयोजित करते. मी फर्स्ट टाईम इथे आली आहे. माझा सेकंड रँक आहे आणि इथे फॅसिलिटी वगैरे छान चांगल्या प्रोव्हाइड केल्या आहेत आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे मॅरेथॉन होते म्हणते आणि इथे मनी प्राईज ठेवला आहे यांनी आणि सहा प्राईज दिले आहेत.
माझे नाव रामलाल बाबूलाल सावलकर आहे. मी परतवाडा पोलीस स्टेशनमध्ये नेमणुकीस आहे आणि मला सुरुवातीपासून फिट राहणं आवडतं आणि आज मोबाईलच्या काळामध्ये आज मॅरेथॉनसारखी स्पर्धा घेणं खूप काळाची गरज आहे. परंतु आपण पाहून राहिलो की बा मुले शारीरिक शिक्षण सोडून नुसता मोबाईलमध्ये गेम जास्त खेळतात, म्हणून यासारखे कार्यक्रम घेणं खूप अत्यावश्यक आहे. आणि आजच्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये जे प्रथम, द्वितीय आणि सहाव्या पुरस्कारापर्यंत ज्यांनी प्राप्त केला त्यांना मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी स्वतः यामध्ये भाग घेतलेला आहे. मला खूप आनंद होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.